नमस्कार. सत्तावीस जुलैला मोठा सोन्या पन्नास पन्नास केसरी हे मैदान होत आहे. महाराष्ट्रामध्ये प्रथमच एका बैलाच्या नावाने मैदान घेतले जात आहे. ते मैदान सत्तावीस जुलैला होत आहे. सोन्या पन्नास पन्नास केसरी म्हणून हे मैदान होणार आहे. ठिकाण असणार आहे दहिवडी, तालुका माण. मित्रांनो, मोठा सोन्या म्हणजेच मोठा लक्षा, छोटा लक्षा आणि मोठा सोन्या या यादीमध्ये नाव घेतले जाणारा बैल म्हणजेच मोठा सोन्या. त्याच्या नावाने हे मैदान होत आहे सत्तावीस तारखेला. आणि या मैदानावर विशेष म्हणजे बकासूर आणि मोठा सोन्या यांचा फेरा काढण्यात येणार आहे. आणि या मैदानावर समालोचक, झेंडापंच, बैलगाडा संघटनेचे पदाधिकारी, यूट्यूबर्स यांना विशेष सन्मान चिन्ह देण्यात येणार आहे. मैदान होत आहे एक आदत एक बैल. या मैदानाची प्रवेश फी फक्त पाचशे रुपये असणार आहे. मित्रांनो, मोठा सोन्या आणि बकासूर यांचे गुरु शिष्याचे नाते सांगितले जाते आणि ते बरोबर आहे, कारण ज्या वेळेला पहिल्यांदा बकासूर हिंदकेसरी ठरला ते मैदान होते पुसेगावचे आणि या मैदानावर बकासूरला त्यावेळेला कोणही पैरा देण्यास तयार नव्हता आणि त्यावेळेला पुसेगावच्या मैदानावर बकासूर हा धावणार नव्हता पैऱ्याअभावी, कारण कोणी पैरा देण्यास तयार नव्हते म्हणून बकासूरचे नियोजन हे कॅन्सल होणार होते. परंतु त्याच वेळेला मोठा सोन्याच्या मालकाकडे यांनी म्हणजेच मोहिल शेठ धुमाळ यांनी फोन करून विचारणा केली असता मोठा सोन्याने म्हणजेच मोठ्या सोन्याच्या मालकाने बकासूरबरोबर धावण्याचे दर्शवले आणि दुसऱ्याच दिवशी बकासूर आणि मोठा सोन्या हे पुसेगावच्या मैदानावर धावले आणि तेथे ते हिंदकेसरी ठरले. म्हणून मोठा सोन्या आणि बकासूर यांना गुरु शिष्याचे नाते देण्यात आलेले आहे आणि तिथून पुढे बकासूर लगातार मैदाने जिंकत गेला आणि हिंदकेसरी होत गेला. सुरुवात झाली ती मोठ्या सोन्यापासूनच, म्हणूनच हा मोठा सोन्या अतिशय लोकप्रिय आणि महाराष्ट्रात त्याचे नाव टॉपला घेतले जाते. तर मित्रांनो, या मैदानावर बक्षिसे असणार आहेत. पहिले बक्षीस सत्तर हजाराचे आहे, दुसरे चाळीस, तिसरे तीस, चौथे वीस, पाचवे दहा, सहावे सात, सातवे सात, आठवे सात अशा प्रकारे बक्षिसे आहेत आणि हे मैदान होत आहे सत्तावीस जुलै रोजी. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.